मित्रांनो, मोस्ट वॉन्टेड डॉन ही पदवी सुद्धा कमी पडेल इतका भयंकर भयंकर हा विषय आहे. मित्रांनो, राजकारणाचं गुन्हेगारीकरण, त्यामागची पार्श्वभूमी, त्यामागची कथा, त्यामागचा विषय, अमाप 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 पैसा पैसा, वासना, खंडणी, खून, हत्या, गुन्हे आणि या सर्व मायाजाळामध्ये अडकून सुद्धा मित्रांनो देवाचा भक्त कसं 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 जमतं या लोकांना. मित्रांनो, 26 गुन्हे दाखल आहेत तरीही 2 पोलीस बॉडीगार्ड म्हणून आहेत आणि बीडमधील 3 आमदारांना बॉडीगार्ड नाही तरी सुद्धा या वाल्मिक कराडला 2 बॉडीगार्ड आहेत. मित्रांनो, कालच्या व्हिडिओवरून काही लोकांचा गैरसमज झाला होता, परंतु तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी एक क्लिप टाकणार आहे. मंत्री रामदास आठवले संतोष देशमुख यांच्या पत्नीला भेटायला गेले होते, त्यावेळेस मयत सरपंच देशमुख यांच्या पत्नीने काय म्हटलं आहे तो व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या काळजालाही पाजर फुटेल इतका आक्रोश त्या माऊलीचा आहे. मित्रांनो, मुद्दा येथे गुन्हेगारीचा नाही, मुद्दा येथे खंडणीचा नाही, मुद्दा येथे हत्येचा नाही, मुद्दा येथे दहशतीचा नाही, कारण असे अनेक किस्से तुम्हाला राज्यामध्ये देशामध्ये पाहायला भेटतील. मुद्दा येथे आहे समर्थकांचा. एवढं सगळं करूनही, एवढं सगळं माहीत असूनही याचं राजकीय गुन्हेगारीकरण केलं जातं, याला संरक्षण दिलं जातं, याची पाठराखण केली जाते. याची पाठराखण करणारे आजही समाजामध्ये लाखो जण आहेत. खरं तर हे सर्वात जास्त वाईट आहे, हे सर्वात सर्वात जास्त वाईट आहे. कार्यकर्ते असे असू शकतात, आपला नेता आपला आपला नेता भ्रष्टाचारी आहे, या सर्वामध्ये लिप्त आहे माहीत असून सुद्धा किमान त्याला विरोध करायचा नसेल तर पाठराखण तरी करू नका, परंतु अगदी अगदी पाठराखण करायची तयारी सुरू आहे. मित्रांनो, काल तुम्हाला पूर्ण त्याची कहाणी सांगितली. कहाणी सांगताना काही लोकांचा गैरसमज झाला की मी वाल्मिक कराडची बाजू घेतोय की काय. मी फक्त केवळ हे मांडत होतो की माणसाच्या दोन बाजू असतात, नाण्याच्या दोन बाजू असतात, आपल्याला दोन्हीचाही विचार करावा लागतो. एखादा माणूस सरसकट वाईट नसतो, अनेकांसाठी तो चांगलाही असतो, परंतु ज्यावेळेस अशी साम्राज्य उभा राहतात त्याला गुन्हेगारीची पार्श्वभूमी असते, त्याला अनेक काळाकुट्ट इतिहास असतो आणि या काळाकुट्ट इतिहासावर, या काळाकुट्ट डागावर अशी साम्राज्य उभा राहत असतात. आणि मित्रांनो, हे साम्राज्य खूप खूप भयानक आहे, खूप खूप मोठं आहे.
हे तुम्हाला इतक्या लवकर समजणार नाही. इतका सोपा विषय नाही मित्रांनो. याचं जाळं खूप खूप मोठं आहे, खूप भयानक जाळं आहे, ज्या जाळ्याची तुम्ही कल्पनाही करू शकणार नाहीत मित्रांनो. अगदी लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेब यांच्या घरी घरकाम करणारा, भाजीपाला आणणारा, फरशी पुसणारा माणूस मित्रांनो आज करोडो अब्ज रुपयामध्ये खेळत आहे. इतका इतका ब्लॅकचा मनी आहे. आज CIDने त्याचे बँक खाते गोठवायचं ठरवलेलं आहे. अरे अरे, कशाला नाटकं करता असले? त्याच्याकडचा ब्लॅक मनी किती आहे, त्या बँक खात्याने त्याचं काही वाकडं होणार नाही. म्हणजे जणू काय त्याचं बँक खातं गोठवल्याने जणू काय तो उपाशी मरणार, अशा पद्धतीची वरवर नाटकं सुरू आहेत. म्हणजे मित्रांनो, आणि हे का गृहमंत्र्याला माहीत नसावं आणि हे धनुभाऊला माहीत नसावं? मी परत सांगतोय, धनुभाऊचा संतोष देशमुख प्रकरणामध्ये कसलाही हात नाही, परंतु हे जे गुन्हेगारीचं जे साम्राज्य उभा राहिलेलं आहे हे तर धनुभाऊला माहीत असायला हवं. पालकमंत्री होते ते, आहेत, या सर्वांचे बॉस आहेत ते, आणि बॉसला जर हे गुन्हेगारीचं साम्राज्य माहीत नसेल, हजारो वाळूंचे टिप्पर, राखांचे टिप्पर, बेफाम पैसा, खंडणी, गुन्हेगार, हत्या, 307 वगैरे वगैरे वासना. एवढंच काय, विजय वडेट्टीवार यांनी सांगितलेलं आहे, जे विरोधी पक्ष नेते राहिलेले आहेत, की अनेक 18 वर्षाच्या आतील मुलींचं सुद्धा लैंगिक शोषण अगदी पोक्सोसारखं सुरू आहे. म्हणजे इथं महिलाही सुरक्षित नाहीत, मुलीही सुरक्षित नाहीत, अगदी अल्पवयीन मुलीसुद्धा सुरक्षित नाहीत. म्हणजे किती विदारक परिस्थिती आहे, किती भयानक परिस्थिती आहे. आणि एवढी भयानक परिस्थिती असतानाही बोलायचं नाही. या वाल्मिक कराडाचे जे समर्थक आहेत, किमान एवढं प्रकरण उचलून धरलंय म्हणून तरी थोडंफार बोलता येतंय, नाहीतर बोलायला सुद्धा बंदी आहे. इतके इतके इतकी भयानक दहशत आहे मित्रांनो. त्यामुळे जर आज तुम्ही बोलला नाहीत, जर आज तुम्ही बोलला नाहीत तर या महाराष्ट्रामध्ये उद्या कोणालाही बोलू दिलं जाणार नाही. त्यामुळे बोललं पाहिजे, बोललं पाहिजे, सर्वांनी बोललं पाहिजे. त्यासाठी हा व्हिडिओचा जो शेवटचा जो आक्रोश आहे तो पहा, खूप खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. दोन मुंडे बंधू, लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेब आणि त्यांचे बंधू यांच्यातील वितुष्टामुळे मित्रांनो याला संधी साधली आणि यांनी याचं साम्राज्य उभा करायला सुरुवात केली. मित्रांनो, हा नगरसेवक राहिला, उपनगराध्यक्ष राहिला, नाथ प्रतिष्ठानचा सदस्य आहे, बीड जिल्हा स्थायी समितीचा सदस्य आहे. dhananjay munde यांचं संपूर्ण व्यवस्थापन याच्याकडे आहे. अगदी पंकजाताई मुंडे म्हणतात त्या पद्धतीने धनंजय मुंडेंचं पानही वाल्मिक कराडाशिवाय हलत नाही. इतका इतका असा माणूस मित्रांनो, या सर्वामध्ये एक बीड जिल्ह्यामध्ये एकमेव आशादायी काय असेल तर त्या आहेत पंकजाताई. पंकजाताई या सुसंस्कृत राजकारणी आहेत, चांगल्या राजकारणी आहेत, चांगल्याला चांगलं म्हटलं पाहिजे. परंतु हा जो walmik Karad आहे मित्रांनो, हा मोस्ट वॉन्टेड डॉन आहे. आणि ही दहशत, याची दहशत एवढी आहे की हा ना संविधानाला मानतो ना लोकशाहीला मानतो. काल जो मी व्हिडिओ बनवला होता त्यामध्ये मला हेच सांगायचं होतं. सुरुवातीला मी त्याची स्टोरी सांगितली आणि स्टोरी सांगता सांगता कसे माझ्या तोंडातून त्याला थोडेफार चांगले शब्द निघाले. आणि माता माऊली स्त्री कोणती जरी असली तरी त्या माता माऊलीबद्दल माझ्या मनामध्ये आदर असतो आणि त्या भावनेतून काही शब्द निघाले, तुम्ही गैरअर्थ काढला. मित्रांनो, हे खूप खूप भयानक आहे. मुद्दा येथे संविधानाचा आहे, लोकशाहीचा आहे. गुन्हेगारीचा मुद्दा असता, केवळ खुनापुरता विषय मर्यादित असता, केवळ खंडणीपुरता विषय मर्यादित असता तर एक प्रती ठीक होतं, परंतु येथे मुद्दा आहे लोकशाही आणि संविधानाचा. परळी मतदारसंघामध्ये लोकांना त्यांच्या मनाने मतदान सुद्धा करता येत नाही अनेक बूथवर. dhananjay munde यांच्या विरोधात प्रचार सुद्धा करता येत नाही अनेकांना. एवढी दहशत. अहो, लोकशाहीमध्ये नेता जर चुकला तर त्याच्या विरोधात सामान्यातल्या सामान्य गरीब माणसाला सुद्धा बोलण्याचा अधिकार आहे, त्याच्या विरोधात मतदान करण्याचा अधिकार आहे. आणि तुमचा तो अधिकारच जर हिरावून घेतला जात असेल, तुमच्या विरोधात बोलायचं नाही. मित्रांनो, अजित पवार, शरद पवार यांच्या विरोधात काय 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 लोक बोलतेत. इतकं शरद पवार यांना ट्रोल केलं जातं, इतकं बोललं जातं, मागच्या काळामध्ये सुद्धा इतकं बोललं गेलं, परंतु शरद पवार यांच्या जातीचा किंवा त्यांचा समर्थक कधीही समोरच्याच्या एवढा अंगावर गेला नाही. पार म्हणजे बोललं की जणू काय एकदम काय शब्दात बोलायचं. अहो, नेता आहे तो, शरद पवार असो, अजित पवार असो, देवेंद्र फडणवीस असो, dhananjay munde असो, कोणीही असो, जर तो चुकला असेल, एकनाथ शिंदे असो, कोणीही असो, जर तो चुकला असेल तर त्याच्या विरोधात बोललं पाहिजे, ठामपणे बोललं पाहिजे, छाती ठोकपणे बोललं पाहिजे. आणि तो संविधानाने दिलेला अधिकार आहे आणि हा अधिकार या डॉनच्या समर्थकांना मान्य नाही. या लोकांना लोकशाही मान्य नाही, संविधान मान्य नाही. आणि यांचे लागेबांधे पार संपूर्ण यंत्रणेमध्ये पसरलेले आहेत, अगदी धनुभाऊपासून ते गृहमंत्र्यापर्यंत.
यांच्या खिशामध्ये आहेत. मित्रांनो, विषयाचं गांभीर्य पाहण्यासाठी हा व्हिडिओ पहा.
मला तर वाटतंय की मी जाऊन पुन्हा कुणाला मारून येऊ, अशी माझी इतकी वेदना मला सहन होत नाही. काय केलं होतं आम्ही इतकं पाप, ते आमच्यावर ही वेळ आलेली आहे आज. मला तर मला डायरेक्ट मला शासनाने सांगावं, मी जाऊन त्यांना सगळ्यांना मारून येईन, इतकी माझ्यात हिंमत वाटायली आता मला.